नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या बिगिनर सिरीजच्या सातव्या दिवसामध्ये. कालच्या या बिगिनर सिरीजचा सहावा दिवस होता, पण सहाव्या दिवशी आपण रेस्ट घेतलेली आहे, कारण बॉडीला रेस्ट देणं पण महत्त्वाचं आहे. आपला workout जो आहे तो पुश पुल लेग आहे, वन डे टू मसल, त्यामुळे यात बॉडीला रेस्ट देणं पण गरजेचं आहे. तर आज बिगिनर सिरीजचा सातवा दिवस आहे, तर या सातव्या दिवशी आपण फॉलो करतोय chest tricep. Chest ट्रायसेपमध्ये आपण घेणार आहे चेस्टच्या चार एक्सरसाइज आणि ट्रायसेपच्या तीन एक्सरसाइज. आणि तसेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की तुम्हाला गेनिंग करायचं आहे तर गेनिंगमध्ये काय खाल्लं पाहिजे, की बाबा प्रोटीनमध्ये काय खाल्लं पाहिजे, कार्बोहायड्रेट्समध्ये काय खाल्लं पाहिजे, गुड फॅटमध्ये काय खाल्लं पाहिजे, विटॅमिन्समध्ये काय खाल्लं पाहिजे, म्हणजे हे सगळं सोर्स, नॅचरल सोर्स म्हणजे काय खाल्लं पाहिजे हे आपण डिस्कस करणार आहे आज. तर या आठवड्यात जो diet प्लॅन आपण फॉलो केला तोच आपण या पुढच्या बी आठवड्यात फॉलो करणार आहे, कारण बॉडीला जरा थोडा टाईम लागतो की आपण जे बॉडीमध्ये कन्झ्युम करतो आहे तर त्याला रिस्पॉन्स द्यायला, त्यामुळं आपण तो diet प्लॅन फॉलो फॉलो करणार आहे. बॉडीमध्ये तुम्हाला थोडासा फरक जाणवत असेल, मला कॅमेऱ्यात काय माहिती आता दिसतोय का नाही, पण मला थोडासा फरक जाणवतोय आणि बॉडी फॅट पर्सेंटेज पण थोडा वाढलेला आहे. तर बॉडी फॅटचं काय नाही, तो आपण म्हणजे कार्डिओद्वारे कवर करू. diet प्लॅन पण मित्रांनो तुम्हाला तोच फॉलो करायचा आहे पुढच्या आठवड्यात. त्यानंतर मी सांगणार आहे की या पुढच्या आठवड्यात थोडं काय वाढवायचं आहे, काय कमी करायचं ते. तर चला मित्रांनो बघूया आज chest tricep.
Chest व ट्रायसेप घेण्याआधी सुरुवात केली पाच मिनिटे वॉर्मअपने. वॉर्मअप झाल्यानंतर पहिला सेट घेतला इन्क्लाइन बेंच प्रेस. हा त्यातील तिसरा सेट, साठ के जी प्लस वीस के जी. त्यासोबत सुपर सेट घेतला डंबल फ्लाय व तिसऱ्या सेटला कमी रेप गेल्याने पाच के जी वेट कमी करून पुन्हा सेट कंप्लीट केला. तुम्ही मित्रांनो सेम करायचं आहे, सेट अर्धवट नाही सोडायचा आहे तुम्हाला, सेट कंप्लीट करा. व यानंतर मी घेतला फ्लॅट फ्लॅट बेंच प्रेस, त्यासोबत सुपर सेट घेतला आणि चार सेट घेतले याचे ten to twelve reps. Bench press करताना मित्रांनो जर मागे सपोर्टला कोण नसेल तर हेवीची रिस्क घेऊ नका. आजच भार माझ्या तोंडावर पडता पडता वाचला, तरी थोडंच लागलं, असो तुम्ही अशी चूक करू नका. व यानंतर मी तुम्हाला व यानंतर मी घेतला डिंक डिक्लाइन बेंच प्रेस चार सेट. चला मित्रांनो बघूया की गेनिंगसाठी काय खाल्लं पाहिजे. पहिल्यांदा कार्ब्स. कार्ब्समध्ये बघूया की कार्ब्समध्ये आपण नेमकं काय खाल्लं पाहिजे. कार्ब्समध्ये आहेत केळी, संत्री, बटाटे, सफरचंद, मका, डाळी इत्यादी तुम्ही कार्ब्समध्ये घेऊ शकता. हे मी तुम्हाला फक्त ऑल सोर्स सांगतोय, यापैकी तुम्ही काहीही घेऊ शकता, म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंटनुसार जे तुम्हाला आवश्यक आहे ते तुम्ही यातलं काही एक घेऊ शकता. आता बघूया हेल्दी फॅट्स.
यासाठी egg yolk, dry fruits, fish oil, fish, beans म्हणजेच बिया इत्यादीमधून तुम्हाला भेटेल हेल्दी फॅट्स. आता बघू व्हेज protin. व्हेज प्रोटीनमध्ये तुम्ही paneer, soya chunks, sprouts, dry fruits, kidney beans, चणे, मूग इत्यादी तुम्ही ॲड करू शकता. यांपैकी काही विटॅमिन्स हे तुम्हाला व्हेजिटेबल्स व इतर पदार्थातून भेटतीलच. आता बघू non veg protein source. Non veg non veg protein सोर्समध्ये तुम्ही अंडी, मांस तसेच व्हेजमध्ये दही तुम्ही ॲड करू शकता. व्हेजमध्ये मी जे प्रोटीन सोर्स सांगितले ते तुम्ही ॲड करू शकता. व्हिडिओ मित्रांनो तुमच्या जिमच्या जिम करणाऱ्या मित्रांना शेअर करा, ज्याला गेन करायचं आहे त्याला. व यानंतर मी घेतला अपर चेस्टचा सेट. अपर चेस्टचे सेट त्यात चार सेट घेतले टेन टू ट्वेल्व रेप्स. व नंतर पेक डेक फ्लाय त्याचे पण चार सेट. नंतर ट्रायसेपला सुरुवात. पहिल्यांदा सिंगल हँड पुश डाऊन हा ट्रायसेपचा सेट घेतला, त्याचे चार set.
Yeah. Please tell me that I can't, that I won't, that I fail, that I'll never make it out, yeah.
Soar single hand push व नंतर रोप पुश डाऊन, सर्वांचे चार चार सेट घेतले. मित्रांनो शेअर करा तुमच्या मित्राला ज्याला गेन करायचं आहे. तुम्ही शंभर ते दीडशे जण आहात, दररोज बघणारे पन्नास साठ जण आहेत. या सर्वांचे जरी गेन झालं तरी व्हिडिओ सार्थकी लागला. त्यामुळे मनावर घ्या मित्रांनो, मी पण मनावर घेतला आहे. आपल्याला गेन करायचंच आहे कोणत्याही परिस्थितीत. यानंतर केली कंडिशन चेक. धन्यवाद मित्रांनो.
Just tell me that I can and I'll show you things that you couldn't believe. Just tell me that I can. Just tell me that I can. Just tell me that I can. Just tell me that I can.